News24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
हे प्रशस्तीकरणाचं क्षेत्रीय पातळीवरचं.
सचिन सूर्यवंशी इथं आले, काय ठरलं, काय निर्णय झाला?
11 तारखेपासून मी जे माझं बेमुदत अन्नत्याग आंदोलन चालू केलं होतं, या ज्या आळेफाट्यावर वाढती अनधिकृत बांधकामांच्या विरोधात आणि या ग्रामपंचायतला झालेल्या नमुना नंबर 8च्या नोंदींच्या विरोधात, तर मी आता माननीय गटविकास अधिकारी सचिन सूर्यवंशी साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी माझ्या ज्या प्रश्नांबद्दल शंका होत्या, तर त्यांनी मला त्याच्यावर मार्ग काढतील 30 तारखेपर्यंत, या येत्या दिनांक 30 जूनपर्यंत त्याच्यावर ते संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई, कर्मचारी अधिकारी जे काय असतील त्यांच्यावर कारवाई करतील आणि ज्या काही या इलिगल नोंदी झालेल्या आहेत तर त्यांना जो काही शेरा असेल ज्या नोंदींच्या संदर्भातला तो त्यावर त्या उतार्यांवर येईल अशा प्रकारचं मला आश्वासित केलेलं आहे.
तोंडी का लेखी?
लेखी स्वरूपात मला दिलेले आहे आणि ज्या काही अनधिकृत बांधकामावर ती कारवाई, नोंदींवर कारवाई ते करण्याचं आश्वासित केलेलं आहे. माझ्या 1 ते 8 मागण्यांचं पत्र मी त्यांना दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी मला लेखी पत्र या ठिकाणी दिलेलं आहे. मी या सर्व ग्रामस्थांचा, BDO साहेबांचा आणि पत्रकार मित्रांचा सर्वांचा सन्मान ठेवून या ठिकाणी माझं जे आजचं अन्नत्याग उपोषण होतं ते मी ह्या 30 तारखेपर्यंत, जसं साहेबांनी 30 जून 2024पर्यंत जसं साहेबांनी सांगितलं, सूर्यवंशी साहेबांनी, यावर कारवाई जर झाली नाही, मी आज स्थगित करतो हे आंदोलन, पण जर हेच कारवाई जर झाली नाही तर याहीपेक्षा मी मोठ्या स्वरूपात आळेफाटा चौकात या विषयाच्या विरोधात बसेल. मी एवढं सांगून मी सर्व पत्रकार मित्रांचा आभार व्यक्त करतो. साहेब, तुम्ही आलात त्याबद्दल देखील धन्यवाद.
धन्यवाद सर. सध्या.
आळेफाटा आणि परिसरातील अनधिकृत बांधकामे, यापूर्वी झालेल्या बांधकामाच्या नोंदी या संदर्भामध्ये श्री नवनाथ वाळुंज यांचं जे बेमुदत अन्नत्याग उपोषण 11 जूनपासून सुरू झालेलं होतं, त्या उपोषणाला आज मी पर्सनली या ठिकाणी भेट दिली. त्यांचे जे मुद्दे त्यांनी उपोषणाच्या पत्रामध्ये नमूद केले होते, त्या अनुषंगाने त्यांच्याशी सविस्तर चर्चा केलेली आहे. ग्रामपंचायतीच्या कर आकारणी नोंदवहीमध्ये प्रशासक कालावधीमध्ये झालेल्या बांधकामाच्या नोंदींची चौकशी आणि त्याचप्रमाणे अनधिकृत बांधकामांच्या संदर्भातले जे दोन प्रमुख मुद्दे होते, त्या मुद्द्यांच्या अनुषंगाने दिनांक 30 जून 2024पर्यंत पंचायत समितीच्या पातळीवरून क्षेत्रीय आणि प्रशासकीय अशा दोन्ही प्रकारची कारवाई केली जाईल. त्यासाठी एक 2 आठवड्यांची मुदत प्रशासनाने त्यांना मागितलेली होती. त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत त्यांचं आजचं उपोषण स्थगित केलेलं आहे आणि त्यांना आश्वस्त केल्याप्रमाणे दोन्ही पातळ्यांवरची कारवाई 30 जूनपर्यंत पंचायत समितीच्या स्तरावरून निश्चितपणे पूर्ण केली जाईल.
Thank you sir.